नमस्कार, Sarika fashion या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला प्रिन्स कट ब्लाऊजची पेपर कटिंग दाखवणार आहे. तर 30 साईजच्या मापाचा आज इथं पेपर कट करून दाखवणार आहे. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर ब्लाऊजची पूर्णपणे मापं इथं मी अगोदर घेतलेले आहे, तर त्या मापानुसार इथं ब्लाऊजची पेपर कटिंग तयार करून दाखवणार आहे. तर तुम्हाला व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघायचा आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर ही बघा, माझ्या भाचीबाईंनी मला असा एक व्हिडिओ तयार करायला सांगितलेला आहे. तर त्यांनी अशी मापं मला सांगितलेली आहेत. छातीची घडी आहे पूर्णच 9 इंचाची आणि उंची आहे 13 इंच, तर त्यात 1 इंच आपल्याला जास्त घ्यायचं आहे. तर पूर्ण ब्लाऊजची उंची 14 इंच टाकायची आहे. बाही लांबी आहे 4 इंच, तर 1 इंच जास्त घ्यायचं आहे. तर अस्तरच्या ब्लाऊजसाठी आपल्याला 1 इंच जास्त घ्यायचं आहे. जर तुम्हाला असं समोरच्या साईडने साधा ब्लाऊज शिवून जर फोल्ड करायचा असेल तर तिथं तुम्हाला 1.5 इंच घ्यायचं आहे. तर ही अस्तरच्या ब्लाऊजसाठी बाही कट करून दाखवत आहे. तर इथं ब्लाऊजची बाही जी आहे ती 5 इंच ठेवायची आहे. तर अशा पद्धतीने ही माप आहेत. या प्रिन्स कट ब्लाऊजची पेपर कटिंग करून दाखवणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथं हा मी पेपर घेतलेला आहे बघा. तर याची घडी कशी टाकायची आहे, अशी घडी टाकलेली आहे इथं. या साईडने ही जी बाजू आहे बंद बाजू आहे आणि समोरची जी आहे ती खुली बाजू आहे. तर इथं आपल्याला माप टाकायचे आहेत. आता अगोदर उंची टाकायची आहे. ब्लाऊजची तयार उंची आहे 13, ब्लाऊजची तयार उंची आहे 13, तर त्यात 1 इंच जास्त घ्यायचं आहे. तर 14 इंच ब्लाऊजची उंची येणार आहे. आपल्याला पेपरवर ठेवताना 14 ठेवायचं आहे, तर शिवून तयार 13 राहणार आहे. 14 इंचावर इथं उंचीचं माप टाकायचं आहे 14 इंच. इथं आता काय करायचं आहे, छातीची घडी टाकायची आहे. छातीची घडी आहे 7.5 इंच आणि त्यात पुढं 1.5 इंच शिलाई मार्जिनसाठी ठेवायचं आहे बघा. तर अशा पद्धतीने इथं मी छातीचं माप टाकलेलं आहे. तर अगोदर शोल्डर घ्यायचा आहे, पूर्ण शोल्डर टाकायचा आहे 5.5 इंच बघा. इथून ते इथंपर्यंत मी शोल्डरचं माप टाकलेलं आहे, तर 5.5 इंच घेतलेलं आहे. तर यात आता गळ्याची रुंदी टाकायची आहे. गळ्याची रुंदी 2.5 इंच घ्यायची आहे. तर आपलं शोल्डर किती येणार आहे इथं 3 इंच शोल्डर येणार आहे. मग ही रेष इथं सरळ ओढून घ्यायची आहे अशी बघा. अशा पद्धतीने ही रेष इथं सरळमध्ये ओढून घ्यायची आहे. ही रेष इथं सरळ ओढून घेतलेली आहे 5.5 इंचापर्यंत. तर इथं 2.5 इंच गळा रुंदी टाकलेली आहे आणि 3 इंच शोल्डर घेतलेला आहे. लगेच इथं काय करायचं आहे, समोरच्या गळ्याचं माप टाकायचं आहे. समोरचा गळा आहे 6 इंच, तर गळ्याची उंची 6 इंच आहे बघा.
आणि गळा रुंदी टाकायची आहे 2.5 इंचावर. बघा, साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला इथं मी 30 साईज मापाच्या ब्लाऊजची पेपर कटिंग करून दाखवत आहे. तर ही रेषा इथून इथंपर्यंत अशी सरळमध्ये जोडून घ्यायची आहे. इथं टाकायचं आहे मुंड्याचं माप, तर इथून टाकायचं आहे. बघा, मुंड्याचं माप हे 5.5 इंच अंतरावर टाकायचं आहे. तर मुंड्याची उंची इथं मी 5.5 इंच घेतलेली आहे. तर इथं बघायचं आहे, नवीन असल्यावर आपल्याला बरेच वेळेस इथं समजत नाही, तर त्याच्यासाठी इथं मी तुम्हाला समजावून सांगत आहे. असा टेप इथं बरोबर ठेवायचा आहे. तर बघा, इथं माझं 5.5 इंच अंतर बरोबर आलेलं आहे. इथून हे अंतर 5.5 इंच येऊ द्यायचं आहे. आणि वर जेवढं आपण शोल्डर घेतलेलं होतं, पूर्ण शोल्डर 5.5 होतं, तर याच्यात गळा रुंदी टाकलेली आहे 2.5 इंच आणि 3 इंच शोल्डर घेतलेलं आहे. तर इकडं मुंड्याचं माप हे 5.5 इंचावर मी इथं घेतलेलं आहे बघा. तर ही रेषा इथून ते इथंपर्यंत अशी जोडून घ्यायची आहे. बघा, सरळमध्ये ही रेषा जोडून घ्यायची आहे. 5.5 इंचावर मुंडा टाकलेला आहे. इथं छातीची घडी घ्यायची आहे आता. तर इथं हे माप टाकलेलं आहे. तर अनेक वेळेस तुम्हाला छातीची घडी कशी घ्यायची आहे ते दाखवणार आहे. तर 7.5 इंच छातीची घडी आहे आणि 1.5 इंच शिलाई मार्जिनसाठी घ्यायचं आहे. तर पूर्णच पेपरची घडी किती आलेली आहे, 9 इंच येणार आहे. बघा, पूर्णच पेपरची घडी ही 9 इंच आलेली आहे. तर पूर्णच पेपरची घडी 9 इंच, तर खाली ही सरळमध्ये 9 इंच पेपरची घडी टाकून घ्यायची आहे 9 इंचावर. तर ही रेषा सरळ जोडून घ्यायची आहे अशी. बघा, अशा पद्धतीने ही रेषा जोडून घेतलेली आहे. तर आता इथं काय करायचं आहे प्रिन्स कट ब्लाऊजसाठी, इथं आणि इथं वाढवून घ्यायचं आहे, तर ते तुम्हाला नंतर सांगणार आहे. तर त्या अगोदर इथं मुंड्याचं माप टाकायचं आहे. समोरच्या मुंड्याला 1 इंच घ्यायचं आहे आणि मागच्या मुंड्यासाठी 1.5 इंचावर असा आकार देऊन घ्यायचा आहे. तर बघा, अशा पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे हा. तर समोरच्या मुंड्याला 1 इंचावर इथं मी आकार दिलेला आहे आणि बॅक साईडचा 1.5 इंचावर घेतलेला आहे, कारण की दोन्ही पेपर मी एक साथ कट करणार आहे. ही जी बाजू आहे ती बंद बाजू आहे, तर बंद बाजूवर इकडे मी बंद बाजूच्या साईडने मापं टाकलेली आहेत. तर इथं मुंड्याला आकार देऊन घ्यायचा आहे. बघा, अशा पद्धतीने मुंड्याला इथं आकार देऊन घेतलेला आहे. तर तुम्हाला जर असं समजत नसेल तर तुम्हाला रिपीट बघायचं आहे, तरच तुम्हाला समजेल. इथं मुंड्याला आकार मी 1 इंचावर दिलेला आहे समोरच्या भागासाठी आणि बॅक साईडसाठी 1.5 इंचावर दिलेला आहे. इथं गळ्याला आकार द्यायचा आहे समोरच्या आता, तर 1 इंचावर द्यायचा आहे आणि गळ्याला असा आकार देऊन घ्यायचा आहे बघा.
तर अशा पद्धतीने इथंपर्यंत ही मापं टाकून झालेली आहेत. तर आता इथं काय करायचं आहे बघा, अगोदर इकडं मी वाढवून दाखवणार आहे. तर प्रिन्स कट ब्लाऊजसाठी आपल्याला इथं अर्धा इंच जास्त घ्यायचं आहे. बघा इथं अर्धा इंच मी जास्त घेतलेला आहे प्रिन्स कट ब्लाऊजसाठी, कारण की इथून कट केल्यानंतर इथं शिवणामध्ये जाणार आहे आपलं अंतर थोडं, मग इथं कमी होणार आहे, म्हणून इथं समोर वाढवून घ्यायचं आहे. आणि इथं जो टक्स टाकणार आहे तर त्याच्यासाठी इथं 2 इंच वाढवून घ्यायचं आहे. तर ते इथं अगोदर तुम्हाला मापं कसे टाकायचे आहे ते दाखवणार आहे. तर बघा वरून मी प्रिन्स कटचा टक्स जो आहे तो इथं आपल्याला घ्यायचा आहे. तर वरून मी माप टाकत आहे इथं 9 इंचावर. तर अगोदर बघा इथं वरून मी 9 इंचावर टक्ससाठी इथं माप टाकलेलं आहे. तर आता इथं बघायचं आहे या सेंटरला 3.5 इंच घ्यायचं आहे. इथं 3.5 इंच घेतलेला आहे. तर खाली ही बरोबर 3.5 इंच घ्यायचं आहे. बघा इथून इथं 3.5 इंच घेतलेलं, इथून 3.5 इंच आणि इथं 3.5 इंच घेऊन ही सरळ रेष ओढायची आहे. वरून इथंपर्यंत 9 इंचावर मी हे माप घेतलेलं आहे आणि इथून 3.5 इंच आणि इथं खालीही सरळ 3.5 इंच घ्यायचं आहे. तर इथं काय करायचं आहे, आता 2 इंच हे टक्ससाठी घ्यायचं आहे आणि इथून 1 इंच घ्यायचं आहे. बघा इथं 1 इंच घेतलेला आहे आणि इथं अर्धा इंच घ्यायचा आहे आणि हे जे सरळ रेष होती इथून आकार देऊन घ्यायचा आहे. मुंड्यापाशी अर्धा इंचा अंतरावर जिथं टीक केली होती तिथंपर्यंत हा आकार पहिल्या मुंड्यापर्यंत देत जायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने मी आकार दिलेला आहे. तर हा खालचा आकार असा देते वेळेस थोडासा फुगीर हाताने द्यायचा आहे बघा इथं. तर या पद्धतीने प्रिन्स कट ब्लाऊजला आकार देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही जर आकार दिला तर तुमचा पफ एकदम छान येईल. तर इथं खाली 2 इंचाचा टक्स घेतल्यामुळे इथं समोरचं अंतर हे 2 इंच मी वाढवून घेतलेलं आहे आणि ही रेषा वरची आणि खालची रेषा तिरप्यामध्ये जोडून मागच्या मुंड्याला जिथून आकार दिलेला होता तिथून पेपर कट करून घ्यायचा आहे. तर खालचा आणि वरचा भाग मी एक साथ कट करून दाखवलेला आहे. तर पुन्हा तुम्हाला आणि माप टाकून दाखवणार आहे. तर खालच्या पार्टचेही तर हा पेपर सेंटरमधून कट करून घ्यायचा आहे. तर अगोदर समोरच्या भागाची मापं बघायची आहेत.
ही मागच्या मुंड्याचा आकार कट करून टाकलेला आहे इथं मी. तर वरच्या आणि खालच्या पेपरवर मागच्या मुंड्याला आकार दिलेला होता, तर समोरच्या मुंड्याला मी 1 इंचावर आकार दिलेला आहे. तर समोरचा गळा इथं कट करून घ्यायचा आहे. जसा गळ्याला आकार दिलेला होता सेम त्याच पद्धतीने गळा कट करून घ्यायचा आहे. तर आता इथं प्रिन्स कटला जिथून आकार दिलेला आहे तिथून पेपर कट करून घ्यायचा आहे. बघा, व्हिडिओ बघत असताना काळजीपूर्वक बघायचा आहे, तरच तुम्हाला ही पेपर कटिंग कशी झाली ते समजणार आहे. बघा, इथं एक वेळेस मी कट करून घेतलेला आहे. तर इथं 2 इंच मी टक्स घेतलेला आहे 2 इंचाचा. तर हा टक्स इथं कट करून टाकायचा आहे. बघा, कमरेच्या साईडला समोरच्या बाजूला मी 2 इंच तिकडं वाढवून घेतलेला आहे. तर इथं 2 इंच कट करून टाकलेला आहे. तर अशा पद्धतीने प्रिन्स कट ब्लाऊजची समोरच्या भागाची कटिंग झालेली आहे. तर हा टक्स इथं मी अशा पद्धतीने कट करून घेतलेला आहे. तर आता मागच्या भागाची कटिंग बघायची आहे. तर इथं छातीचं माप बरोबर टाकायचं आहे. तर हा 30 साईजचा ब्लाऊज आहे. तर 9 इंचाची पेपरची घडी टाकलेली होती, तर बरोबर 9 इंचाचंच इथं माप टाकायचं आहे. समोरच्या भागासाठी एवढं वाढवून घेतलेलं आहे. बघा, वरच्या साईडला अर्धा इंच आणि खालच्या साईडला 2 इंच अशा पद्धतीने हे माप वाढवून घेतलेलं होतं समोरच्या भागासाठी. तर मागच्या भागाला वाढवून घ्यायचं नाही, तर जशाच तसं कट करायचं आहे. इथं गळ्याची उंची टाकायची आहे मागच्या, तर मागच्या गळ्याची उंची ही 9.5 इंच टाकायची आहे आणि आडव्यामध्ये 2.5 इंच घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, माप टाकत असताना काळजीपूर्वक माप टाकायचे आहेत. बघा, वरच्या बाजूला मी 2.5 इंच घेतले, तर खालच्या साईडलाही 2.5 इंच घेऊन असा एक बॉक्स तयार करायचा आहे आणि त्यातून गळ्याला आकार द्यायचा आहे. जर तुम्हाला कुठला डिझाईनचा गळा कट करायचा असेल तर यातूनच तुम्हाला डिझाईनच्या गळ्याला आकार द्यायचा आहे. शोल्डर घेतलेला आहे इथं 3 इंच, तर समोरच्या भागासाठी ही मी शोल्डर 3 इंचच घेतलेला आहे. मागे आणि पुढे शोल्डर तेवढंच घ्यायचं आहे. तर बघा, इथं मी गोल गळ्याला आकार देऊन घेतलेला आहे. तर इथं हा गळा कट करून घ्यायचा आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही जर Sarika fashion या चॅनलसाठी जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarika fashion या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे माझे व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. मागच्या भागाचा टक्स शिवत असताना शोल्डरचा सेंटर पकडायचा आहे आणि खाली सरळमध्ये खालच्या साईडला अर्धा इंच पकडायचा आहे आणि वरी टक्सची आपल्या उंची गळ्यानुसार टाकायची आहे. 4 इंचाचा टक्स 3.5, 5 असे आपल्या गळ्याची उंची बघून टक्स टाकायचे आहे. तर इथं मी 4 इंचाचा टक्स टाकणार आहे बघा याच्यासाठी.
तर अशा पद्धतीने हे टक्सही इथं बरोबर शिवून घ्यायचे आहेत तुम्हाला. आणि तुम्हाला जर या ब्लाऊजची जर पेपर पॅटर्न ठेवून ब्लाऊजवर कटिंग बघायची असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला याची लिंक मिळून जाईल. तर तिथं तुम्हाला जाऊन क्लिक करायचं आहे, म्हणजे याचा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघता येईल, पेपर पॅटर्न ब्लाऊजवर कसे ठेवायचे आहे ते. तर बघा या पद्धतीने मी तुम्हाला पेपर कट करून दाखवलेला आहे. तर बाहीचा पेपर इथं कट करून दाखवणार आहे. तर हा पुढचा आणि मागचा भाग झालेला आहे. तर इथं बाही राहिलेली आहे, तर बाहीचीही पेपर कटिंग इथं दाखवणार आहे. वरची जी बाजू आहे ती बंद बाजू आहे आणि बंद बाजूवर मी बाहीचं माप टाकत आहे. तर बाही लांबी आहे 4 इंच, त्यात 1 इंच जास्त घ्यायचं आहे. तर बाहीची लांबी मी 5 इंच घेतलेली आहे आणि बाही घडी टाकायची आहे 7 इंचावर. खालच्या साईडलाही बरोबर लांबी 5 इंच घ्यायची आहे आणि सरळ रेष ओढून घ्यायची आहे. बघा इथं बी बघा असा चौकोनी मी इथं बॉक्स तयार केलेला आहे. आता इथं बाही कमी करायची आहे 2.5 इंच खालच्या साईडने. तर हा डबल फोल्ड पेपर आहे. बाही कट करत असताना आपल्याला पेपर हा दुहेरीच घ्यायचा आहे, एकेरी पेपर घ्यायचा नाही. खालच्या साईडला बाही 2.5 इंच कमी करून घेतलेला आहे आणि तिथून 1.5 इंच वरी घेतलेला आहे. इथं टाकायचा आहे दंडघेर, तर दंडघेर टाकलेला आहे 4.5 इंच आणि शिलाई मार्जिनसाठी ठेवलेला आहे इथं मी 1.75 इंच बघा, कारण की आपल्या दंडाचं माप हे लहान मोठं असू शकतं. तिथं बाहीला आकार दिलेला आहे. अगोदर मागच्या भागाला आकार द्यायचा आहे आणि पुन्हा समोरचा आकार द्यायचा आहे. तर मैत्रिणींनो, ही पेपर कटिंग मला माझ्या भाचीबाईंनी करायला सांगितलेली आहे. तर त्यांना माझ्याकडे ब्लाऊज शिकण्याची खूप इच्छा होती, पण त्यांचं लग्न झाले, पुन्हा त्यांना मुलं झाले, त्याच्यामुळं त्यांना माझ्याकडे येणं काही शक्य झालं नाही. तर त्यांनी मोबाईलवर बघून थोडंफार शिकलेलं आहे, तरीही त्यांच्या मापाचा पेपर कटिंग करून दाखवा म्हणून त्यांनी मला कॉल करून सांगितलेलं होतं. त्यांच्यासाठी हा व्हिडिओ मी इथं तयार केलेला आहे. तर तुम्हाला ही ब्लाऊजची पेपर कटिंग कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि Sarika fashion या चॅनलला सबस्क्राईब करा. तर तुम्हालाही जर असे कुठले नवनवीन पेपर कटिंगचे व्हिडिओ बघायचे असतील तर कमेंट करून नक्की सांगा. तर तुम्हाला पेपर कटिंगचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर बघता येतील. तर ही जी खोलगट बाजू आहे ती समोर येणार आहे आणि जी वरून आलेली बाजू आहे ती मागच्या भागासाठी येणार आहे. तर इथं बाहीचा सेंटर कट करून घेतलेला आहे. तर बघा, अशा पद्धतीने इथं मी प्रिन्स कट ब्लाऊजची पेपर कटिंग केलेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्की सांगा. बऱ्याच ताईंना ब्लाऊज शिकण्याची इच्छा असते, पण त्यांना घराच्या बाहेर जाता येत नाही. तर तुम्ही घरच्या घरी असं मोबाईलवर बघून असे ब्लाऊज शिकू शकता. तर इथं बघा, इथं मी साध्या आणि सोप्या पद्धतीने इथं पेपर कटिंग कशी करायची आहे ते दाखवलेलं आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर तुमच्या मापानुसार जर पेपर कटिंग तुम्हाला शिकायचे असेल तर कमेंट करून नक्की सांगा, ज्यांच्या त्यांच्या मापानुसार व्हिडिओ बनवला जाईल.